सर्वांना सलाम. मी सर्वप्रथम आयोगाचे खूप खूप आभार मानते. दोन कारणं आहेत की आमचा एकही आमदार नाही आहे तसं म्हणलं तर, आणि आम्ही विधानसभेमध्ये नाही आहोत, पण रस्त्यावरच्या संघर्षामध्ये निश्चितच आहोत. कॉम्रेड पानसरेंना आपण सगळे ओळखता आणि त्यामुळे रस्त्यावरचा संघर्ष आणि वैचारिक संघर्ष यामध्ये निश्चितच आम्ही तनमनधनाने काम करतो. हा सबंध ट्रान्सजेंडरचा प्रश्न जो आहे यामध्ये पक्षाची भूमिका ही कायमच समतेच्या बाजूनी आणि शोषणाच्या विरोधात राहिलेली असल्यामुळे अत्यंत स्पष्ट भूमिका या केवळ हा कायदा आल्यावर आम्ही घेतलेल्या आहेत असं नाही. 90च्या दशकामधली एक आठवण सांगणं मला आवश्यक वाटतं. 90च्या दशकामध्ये दिल्लीमध्ये एक LGBTQची परिषद होणार होती आणि त्या काळामध्ये हा प्रश्न नुकताच जाहीरपणे बोलायला प्रारंभ झालेला होता. अशोकराव कवी वगैरे बोलायला लागलेले होते. या परिषदेला दिल्लीमध्ये अनेकांनी विरोध केला की हे संबंध जागतिकीकरणामधनं भोग्यवादी संस्कृती येते आहे, त्याचं हे सगळं प्रतीक आहे आणि म्हणून ही परिषद काही आपल्या देशाच्या राजधानीमध्ये होऊ नये. पण त्यावेळेला कॉम्रेड तारा रेड्डी, ज्या आता संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा उल्लेख झाला, त्यामधल्या त्या एक रणरागिणी होत्या, अहिल्याताई, मृणालताई, ताराताई. तर ताराताईंनी त्यावेळेला अत्यंत स्पष्ट भूमिका घेतली आणि असं सांगितलं की LGBTQचे प्रश्न हे मानवी हक्काचे प्रश्न आहेतच, परंतु हे काही अनैसर्गिक नाही. आणि त्यांनी इतिहासामधले दाखले देऊन हा प्रश्न हा तुम्ही नव्याने तयार करू नका, भारतामध्ये स्वीकारलेली गोष्ट होती आणि त्या परिषदेला पाठिंबा दिला. ही आठवण सांगायचं कारण म्हणजे परत आमचं जे धोरण आहे ते केरळमध्ये जेव्हा डावी आघाडी सरकार आलं त्यावेळेला डाव्या आघाडी सरकारने LGBTQ आणि ट्रान्सजेंडर बाबत जे सबंध कार्य केलंय त्यातले मी एक 4-5 उदाहरणं इथे देते. कायदा आल्यानंतर नाही तर त्याच्या आधी केरळमध्ये ट्रान्सजेंडरसाठी जस्टिस बोर्ड उभं केलेलं आहे. जसं महिला आयोग आहे तसा ट्रान्सजेंडरसाठी स्वतंत्र असा जस्टिस बोर्ड आहे आणि ट्रान्सजेंडर बाबतच्या ज्या तक्रारी असतील त्या बोर्डकडे जातात आणि तिथे त्या प्रश्नाची सोडवणूक होते. त्याचबरोबर केरळ हे कोऑपरेटिव्हसाठी एक महाराष्ट्रासारखंच प्रसिद्ध राज्य आहे आणि केरळनी कायमच सहकार क्षेत्राला प्राधान्य दिलेलं आहे. त्याचबरोबर महिलांचे स्वयंसहायता गट जे कुटुंबश्री कार्यक्रम आहे तो कार्यक्रमही जागतिक पातळीवर मान्य झालेला आणि अत्यंत चर्चा होऊन त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्यही वेगळं आहे. तर केरळमध्ये LGBTQ आणि ट्रान्सजेंडरची कोऑपरेटिव्ह सोसायटी स्टेट लेवलवर उभी केली गेलेली आहे. त्याला वेगळा फंड दिला गेलेला आहे आणि त्यामार्फत स्किल डेव्हलपमेंट असेल, त्याचबरोबर शेल्टर होम, निवाऱ्याचा प्रश्न जो आला आता इथे, पण शेल्टर होम हे त्यामार्फत करायचं आणि त्याला अधिकार पण दिले गेलेले आहेत. तर असं एक कोऑपरेटिव्ह सोसायटी ही केरळ सरकारने उभी केलेली आहे. तिसरा शिक्षणाचा प्रश्न आहे. केरळ सरकारनी, आमचं सरकार याच्या आधी काँग्रेस आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेला 2015 मध्ये एक सर्व्हे झालेला होता. आपल्या सर्वांना माहिती आहे की केरळमध्ये 100% साक्षरता आहे आणि ती साक्षरता सतत टिकली पाहिजे, त्यामुळे केरळमध्ये सातत्याने प्रयत्न होतात. तर 2015ला जो सर्व्हे झाला त्याच्यामध्ये LGBTQ किंवा जेंडर हे लहान वयामध्ये 7वी 8वीच्या वयामध्येच ड्रॉपआउट होतात असं लक्षात आलं. त्यानंतर परत सरकार बदललं आणि डावी आघाडी सरकार आल्यानंतर या ड्रॉपआउट सबंध बालकांसाठी किंवा जे ड्रॉपआउट झाले तर ज्यांना शिक्षण पूर्ण करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी केरळ सरकारनी परत एक इन्क्लुझिव्ह समन्वय नावाचा प्रकल्प राबवलेला आहे आणि त्यामध्ये शैक्षणिक संबंध एक गुणवत्ता वाढवणं, शैक्षणिक क्षमता वाढवणं हे पण काम केरळ सरकारचं चाललेलं आहे. आपण मगाशी क्लिनिक बाबत विचार केला, कोट्टायममध्ये मेडिकल कॉलेजमध्ये एक स्पेशल क्लिनिकही उभं केलेलं आहे. एक अजून अभिनव कार्यक्रम सांगते की केरळमध्ये एक ट्रान्सजेंडरचं ॲथलेटिक मीट आयोजित केली गेली. आपल्या समाजामध्ये क्रीडा या क्षेत्रामध्ये ट्रान्सजेंडरचं पूर्ण अनुपस्थिती आहे आणि अशा वेळेला तिथे त्या ॲथलेट मीटला फार मोठा प्रतिसाद मिळाला आणि म्हणून एकूण संबंध इकॉनॉमिक इन्क्लुजन, आर्थिक सर्वसमावेशकता, सामाजिक सांस्कृतिक सर्वसमावेशकता ही जेव्हा कम्युनिस्ट सत्तेमध्ये आले तेव्हा ती सत्तेचा दुरुपयोग करायचा नाही, सत्तेचा उपयोग हा समतेसाठीच करायचा आणि या हेतूनी केरळमध्ये हे सतत प्रयत्न चाललेले आहेत. महाराष्ट्रामध्ये <clears throat> किंवा देशामध्ये आमचा पक्ष हा केडर पार्टी आहे, आमची मास पार्टी नाही, आमच्या जनसंघटनाही असतात आणि विद्यार्थी जनसंघटना All India Student Federation, All India Youth Federation आणि भारतीय महिला फेडरेशन या तीन संघटनांच्या मार्फत प्रामुख्याने आम्ही ट्रान्सजेंडर आणि LGBTQच्या प्रश्नावर आवाज उठवतो. यामध्ये शिक्षणामध्ये मदत करणं, कोरोना काळामध्ये अनेकांना रेशन किंवा औषधोपचार मिळवून देण्यामध्येही मदत केली. महिला फेडरेशन मार्फत महाराष्ट्राचं महिला धोरण जेव्हा जेव्हा आलं त्यावेळेला विशेष करून 2013चं महिला धोरण आणि आता जे महिला धोरण महाविकास आघाडीनी यशोमती ठाकूरांनी तयार केलेलं होतं त्यावेळेलाही ट्रान्सजेंडरच्या प्रश्नांना त्यामध्ये अग्रक्रम मिळाला पाहिजे ही आमची भूमिका राहिली. आणि शासनाचं धोरण आणि कायदे, शक्ती कायद्यामध्येही आपल्याला कल्पना आहे की शक्ती कायदा हा जेंडर न्यूट्रल केला गेलेला आहे. त्याबाबत बोलत असतानाही आम्ही असं मांडलं की तो तुम्ही जेंडर न्यूट्रल केला असला तरी त्यामध्ये एक भक्कम संरक्षण आणि कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होणं, त्याचबरोबर अन्य हिंसा बद्दलचे कायदे आहेत त्यावर अंमलबजावणी होणं याचा आग्रह आम्ही कायम धरत ठेवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा रोजगाराचा मुद्दा आहे. रोजगारामध्ये आरक्षणाबाबत आता आपल्याला माहिती आहे की आरक्षण, राजकीय आरक्षण आणि शैक्षणिक आरक्षणाबाबत आणि रोजगारातल्या आरक्षणाबाबत आपल्याकडे खूप वेगवेगळे प्रवाद आता यायला लागलेले आहेत. तर यामध्ये खाजगी क्षेत्रामध्येही आरक्षण आलं पाहिजे आणि म्हणून आम्ही खाजगीकरणाला कायम विरोध करत राहिलेले आहोत. खाजगी क्षेत्र जे आहे त्या क्षेत्रांनी पण सर्वांना इन्क्लुझिव्ह म्हणून तिथे आरक्षण दिलं पाहिजे, त्यामध्ये ट्रान्सजेंडरही त्यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे, ही मागणी आम्ही कायम लावून धरलेली आहे. याचबरोबर निवाऱ्याचा प्रश्न, निवाऱ्याच्या प्रश्नामध्ये केवळ म्हाडा आणि इथे घरं देऊन चालणार नाहीये. तर आमची मागणी अशी आहे की सबंध महाराष्ट्राचं एक घराचं धोरण ठरलं पाहिजे. त्या धोरणासाठी तुम्ही डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रिजनल डेव्हलपमेंट प्लॅन असेल किंवा शहराचे डेव्हलपमेंट प्लॅन असतील, तुम्ही MMRDA आणता, PMRDA आणता, यामध्ये घरासाठी जमिनी आहे, त्यामध्ये ट्रान्सजेंडरला काय स्थान आहे? मला मंगेश पाडगावकरांची एक कविता आठवते की फुटपाथवर राहणाऱ्या लोकांचे राष्ट्र कुठले, त्यांचे निशाण कुठले. ट्रान्सजेंडर बाबत तर ते फुटपाथवरही नाहीये, आपण त्यांना सिव्हिल डेथ दिलेला आहे की त्याला हे कागदपत्र आण, ते आण, हे आण, तर आम्ही तुला देऊ. अरे ते या मातीतले आहेत ना, त्यांना दिलं पाहिजे ना, नागरी मृत्यू कुठून देता? आणि म्हणून आमचा या संबंध नागरी मृत्यू देणाऱ्याला विरोध आहे. मग त्यामध्ये भटके विमुक्त असतील, अपंग असतील आणि त्याचबरोबर ट्रान्सजेंडरचाही खूप मोठा विभाग आहे. याबरोबर पंचायती राज व्यवस्थामधलं आरक्षण, महिलांना आलेलं आरक्षण आणि मागच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या वेळेला औरंगाबाद हायकोर्टमध्ये आपल्याच एका सहकारी मैत्रिणीला जावं लागलं आणि तिथे त्यांनी विजय मिळवून त्यांनी निवडणुकीतही विजय मिळवला आणि त्याबाबत आमच्या पक्षाने आम्ही जागृती केली. मी स्वतः सकाळमधल्या एका लेखात त्या संबंध केसचा उल्लेख लिहिलेला होता. आमच्या पक्षाच्या मुखपत्रातही त्याची माहिती आम्ही दिलेली होती. त्यामुळे 73-74वी घटना दुरुस्ती आणि ट्रान्सजेंडरचे अधिकार, आपल्याकडे युनिसेफ सध्या जेंडर फ्रेंडली विलेज हे प्रकल्प कागल तालुक्यामध्ये राबवायला काही प्रमाणामध्ये सुरुवात झाली आहे. चाइल्ड फ्रेंडली आणि जेंडर फ्रेंडली विलेज सारखी आदर्श गावाची योजना असताना गावातल्या ट्रान्सजेंडरचं इन्क्लुजन कसं होणार याबाबतही शासनाने खूप विचार केला पाहिजे. आणि सर्व हक्क रोजगाराबाबत, त्याचबरोबर कुटुंबात यामध्ये हिंसा मोठ्या प्रमाणावर होते ट्रान्सजेंडरवर. आमच्या समुपदेशन केंद्रामध्ये येणाऱ्या तक्रारीमध्ये पालकांना समुपदेशन करावं लागतं. तर अशी समुपदेशन केंद्र केवळ हेल्पलाईन रूपामध्ये नाही, तर ती मोठ्या प्रमाणावर ग्रामीण आरोग्य व्यवस्थेमध्येही ती उभी केली गेली पाहिजेत. ही पण आमची आरोग्यामधली एक मागणी राहणार आहे. पक्षाच्या आमच्या जनसंघटनांमध्ये काही व्यक्ती या निश्चितपणे निर्णय प्रक्रियेमध्ये आहेत. त्यांना आम्ही निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान दिलं. संघटनेचे मेंबरही आहेत. आणि सोशल मीडियावर मला तरी असा प्रकार आमच्या कोणी कार्यकर्त्यांनी ट्रान्सजेंडर बाबत काही आक्षेपार्ह लिहिणं हे झालेलं नाही, कारण समतेचा विचार हा कार्यकर्ते मानतात. मला आतापर्यंत इतकं सांगते, परत काही जर आवश्यक वाटलं तर निश्चितपणे प्रश्न विचारा.
लता भिसे सोनावणे.